आई सुखाचे माहेर, आई आनंद सागर. आई सुखाचे माहेर, आई आनंद सागर, जणू ओसाड रानात आई मायेची घागर, आई मायेची घागर. आई अख्खं आयुष्य खुजं वाटावं असं दोन शब्दाचं आभाळ म्हणजे आई. जिच्या प्रत्येक स्पर्शात जीवनाचं सार्थक लाभावं ती म्हणजे आई. जिने फक्त प्रेमानं बघावं आणि जग जिंकल्याचा भास व्हावा ती आई. ती लेकराच्या सगळ्या स्वप्नांचा आधार, ती संयमाच्या अगणित क्षणांचा निर्धार, ती लेकरांच्या साऱ्या संघर्षाची शक्ती, ती कित्येक विस्कटलेल्या आयुष्याची केलेली सुंदर घडी. पालवीला अशी सामर्थ्यशील आई आदरणीय बाईंच्या रूपात लाभलीच, पण पालवीच्या प्रत्येक लेकरासाठी रोज नवं साकडं दैवाला घालणाऱ्या आणि लेकरावर येणाऱ्या प्रत्येक वाराला आधी स्वतः तोंड देणाऱ्या अनेक आया आहेत, ज्या हिमतीने पालवीच्या चिमुकल्या लेकरांच्या डोक्यावर मायेचं आभाळ धरतात. त्या साऱ्या वात्सल्यमूर्तींना, त्यांच्या प्रेमाला, समर्पणाला मानाचा मुजरा.
मेरी माँ, प्यारी माँ, मम्मा। हो.